हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज सकाळी सकाळी मी खूप उशिरा उठलेली आहे, कारण की आज मला डबा वगैरे नव्हता बनवायचा. आता मी हे भांडे वगैरे घासून घेते सगळेच आणि स्वयंपाक इथे रात्रीचंच आहे माझ्याकडे, म्हणून काही स्वयंपाक करायची गरज नाही आज. चिकनची भाजी आहे मस्तपैकी आणि इकडे आहे रुमाली रोटी. मग मी तुम्हाला उघडून दाखवते. बघा, याला म्हणतात आमच्याकडे रुमाली रोटी. तुमच्याकडे काय म्हणतात याला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलवरती जे कोणी नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.